Audio Jungle.
कास्ट्राईब शिक्षक संघटनेची राज्यस्तरीय शिक्षण परिषद व सर्वसाधारण सभा परभणी येथे उत्साहात संपन्न. राज्यस्तरीय सर्वसाधारण सभेत विविध विषयावरील ठराव मंजूर. परभणी जिल्ह्यातील चोवीस गुरुजन वर्ग आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य रजिस्टर क्रमांक पाच सात शून्य एक या संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा व शिक्षण परिषद शिवाजी लॉ कॉलेज परिसर, परभणी येथे रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अतिउत्साहात पार पडली. सदर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माननीय आमदार डॉक्टर राहुल पाटील, परभणी, कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्याध्यक्ष बी डी धुरंधर, प्रमुख वक्ते म्हणून कविवर्य श्री नितीन चंदनशिवे, दंगलकाल प्रसिद्ध कवी, सांगली, उपशिक्षणाधिकारी शौकत पठाण, माजी उपसंचालक सुधीर बानाटे, कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे कार्याध्यक्ष गणेश मडावी, वरिष्ठ उपाध्यक्ष सुमित भुईगड, मुख्य संघटक राजाराम इंदवे, अतिरिक्त सरचिटणीस अशोक गोडबोले, कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस सतीश कांबळे, वरिष्ठ उपाध्यक्ष विजयकुमार जाधव, मुख्य संघटन सचिव परसराम गोंडाणे, राज्य प्रसिद्धी प्रमुख राहुल पाटील, डॉक्टर सुभाष गायकवाड आदी मान्यवर व पदाधिकारी, सर्व जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष, महासंघाचे पदाधिकारी यांच्या उपस्थित भव्य दिव्य स्वरूपात पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमात परभणी जिल्ह्यातील एकूण चोवीस आदरणीय गुरुजनांचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले आदर्श पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. संघटन अधिक मजबूत व्हावे याकरिता विविध ठराव वरिष्ठ उपाध्यक्ष विजयकुमार जाधव यांनी मांडले व ते सर्वानुमते मंजूर करण्यात आले. त्याचप्रमाणे मागासवर्गीय पदोन्नती आरक्षण, मागासवर्गीय सरळ सेवा भरती अनुशेष, मागासवर्गीय विद्यार्थी शिष्यवृत्ती वाढ करणे, कंत्राटी भरती धोरण रद्द करणे, संचमान्यता जी आर रद्द करणे, घरभाडे भत्ता मुख्यालय अट काढून टाकणे, जुनी पेन्शन योजना लागू करणे, कॅशलेस विमा योजना सुरू करणे आदी महत्त्वाचे ठराव मांडून त्याबाबत पुढील काळात लोकशाही मार्गाने शासनाशी चर्चा करून प्रसंगी आंदोलन करून सोडविण्याचा निग्रह यावेळी करण्यात आला. विशेष करून सतीश कांबळे व परभणी जिल्हा कार्यकारिणीचे या प्रसंगी विशेष आभार व अभिनंदन करण्यात आले. मुख्य संपादक राहुल पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट रजत डेकाटे, नागपूर.
कास्ट्राईब शिक्षक संघटनेची ही वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये महत्त्वाचा ठराव आम्ही घेतलेला आहे की कास्ट्राईब कर्मचारी महासंघाअंतर्गत रजिस्टर क्रमांक सत्तावन्न झिरो एक या अंतर्गत माननीय कृष्णाजी इंगळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही संघटना काम करते आणि या बैठकीमध्ये, या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आम्ही एक महत्त्वाचा ठराव सर्व सर्वानुमते संमत केलेला आहे की कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे राज्याचे अध्यक्ष म्हणून कृष्णा इंगळे साहेबांची आम्ही सर्वानुमते निवड केलेली आहे. आणि दुसरा महत्त्वाचा ठराव आम्ही घेतलेला आहे की कास्ट्राईब हे नाव हे माननीय न्यायालयाच्या आदेशाने हे फक्त कृष्णा इंगळे साहेब यांनाच वापरता येत येत आहे आणि त्या आदेशाचा भंग जर महाराष्ट्रातील कोणतीही व्यक्ती अथवा समुदाय जर करत असेल तर त्यांच्या विरोधामध्ये कायदेशीर कारवाई करण्याचा देखील ठराव आजच्या कार्यकारिणीमध्ये आम्ही घेतलेला आहे. आणि आम्ही इशारा देतो की मागील चाळीस वर्षापासून मागासवर्गीय कर्मचाऱ्यांची पदोन्नती असेल, सरळ सेवा भरती असेल अथवा दऱ्याखोऱ्यामध्ये असणारा मागासवर्गीय कर्मचाऱ्यावर होणारा निलंबनासारखा अन्याय असेल, या सगळ्या कर्मचाऱ्यांना न्याय देण्याचं काम कृष्णा इंगळे साहेब करत आहेत. आमचे कार्याध्यक्ष धुरंधर सर, सरचिटणीस आमचे सतीश कांबळे सर आणि सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. महाराष्ट्रातील चांद्यापासून बांद्यापर्यंत प्रत्येक विभागीय अध्यक्ष, राज्य कार्यकारिणी सदस्य आणि सर्व जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्वानुमते हे सगळे जे ठराव झालेले आहेत ते ठराव शासनाला कळवले जातील आणि शासन दरबारी मागासवर्गीय शिक्षकांची आणि विद्यार्थ्यांची जी काही या ठिकाणी विरोधी जी काही मतं शासन लादत आहे, शासन निर्णय काढत आहे, त्याच्या विरुद्ध या पुढच्या काळामध्ये आम्ही आंदोलनाची दिशा देखील ठरवणार आहोत. धन्यवाद.